सचिन कल्याणशेट्टी हे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील नेते. त्यांनी अल्पकाळात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड निर्माण केली. पण आपल्याच मतदारसंघातून, आपल्याच पक्षामधून कल्याणशेट्टींना कडवा विरोध होतोय. अक्कलकोट भाजपमधील अनेक नेते, कार्यकर्ते कल्याणशेट्टींवर नाराज असल्याचं समोर आलं. आता त्यांची नाराजी दूर करण्यात कल्याणशेट्टींना यश आलं आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. कल्याणशेट्टी यांच्या एंट्रीनं दोन मातब्बर देशमुखांच्या राजकीय घौडदौडीला काहीसा ब्रेक लागला. कल्याणशेट्टींना वरिष्ठांकडून दिलं गेलेलं महत्त्व पाहून विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख नाराज असल्याच्या चर्चा कायम आहेत. त्यानंतर विमानतळाच्या मुद्द्यावरून भाजपचे खासदार जयसिद्धेश्वर हे देखील नाराज झाल्याचं बोललं जातंय. इतकंच काय तर कल्याणशेट्टींना अक्कलकोटच्या भाजपमधील नेत्यांनी देखील उघड विरोध केलाय. यात रमेश पाटील, आनंद तानवडे, बाळासाहेब मोरे, बसलिंगप्पा खेडगी, शिवसिद्ध बुळ्ळा, राजशेखर मसुती, तुकाराम बिराजदार, बसवराज बाणेगाव, दिलीप शावरी, बसवराज हौदे, रेवणसिद्ध बिराजदार, सुनील बाबानगरे, दौलत हौदे, बसवराज गुरुवट्टी यांच्यासह ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या नाराज नेत्यांची एक बैठक वळसंग येथील एका नामांकित हॉटेलमध्ये पार पडली. या बैठकीत कल्याणशेट्टी यांच्या विरोधात उपस्थितांनी नाराजी बोलून दाखवली. भाजप वरिष्ठांकडून या नाराजांना मनवण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. वरिष्ठांनी एक टीम नाराजांची भेट घेण्यासाठी पाठवली. या टीमनं नाराजांच्या भेटी घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. या टीमला नाराजांमधील काही लोकांची नाराजी दूर करण्यात यश आलं, पण अद्याप मोठा गट कल्याणशेट्टी यांच्या विरोधात नाराज असल्याचं बोललं जातंय. यामुळे कल्याणशेट्टी यांची डोकेदुखी कायम आहे. येत्या काळात कल्याणशेट्टी या नाराज गटाला कसं हाताळतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.